प्रयाग या व्रतातली गालगा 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 अशी तिची लगावली आहे. आरशाने कधी दाखवावा खरा, आरशाने कधी दाखवावा खरा, माणसा चेहऱ्या मागचा चेहरा. आरशाने कधी दाखवावा खरा, माणसा चेहऱ्या मागचा चेहरा. शेंदले कष्ट हे जिंदगी भर जरी, शेंदले कष्ट हे जिंदगी भर जरी, अंत होताच झाला रिता पोहरा, अंत होताच झाला रिता पोहरा. आरशाने कधी दाखवावा खरा, माणसा चेहऱ्या मागचा चेहरा. संपले बालपण प्रौढ झालो जसा, संपले बालपण प्रौढ झालो जसा, रोज फिरतोय पायातला भोवरा, रोज फिरतोय पायातला भोवरा. पुढचा शेर आहे. आपदेचा सखा कानसे एकही, आपदा संकट, आपदेचा सखा कानसे एकही, ना कुणी आपला ना कुणी सोयरा, ना कुणी आपला ना कुणी सोयरा. लोक आले लुटा लूट झाली मला, लोक आले लुटा लूट झाली मला, काय सांगू तुला कोण होता बरा, काय सांगू तुला कोण होता बरा. आरशाने कधी दाखवावा खरा, माणसा चेहऱ्या मागचा चेहरा. चालली लेकही, चालली लेकही एकटी सासरी, चालली लेकही एकटी सासरी, जाहला बाप हा कावरा बावरा. माणसाने कधी दाखवावा खरा, माणसाने सॉरी आरशाने कधी दाखवावा खरा, माणसा चेहऱ्या मागचा चेहरा. आणि या गझलेचा शेवटचा शेर आपल्या सगळ्यांना पसंत येईल असा आहे. तू सुखाने जगावे सदा जीवनी, तू सुखाने सदा तू सुखाने जगावे सदा जीवनी, रोज मेलो उभा जन्म मी लेकरा, रोज मेलो जन रोज मेलो उभा जन्म मी लेकरा. आरशाने कधी दाखवावा खरा, माणसा चेहऱ्या मागचा चेहरा, माणसा चेहऱ्या मागचा चेहरा. खूप खूप धन्यवाद.